That is lying like uh, in thousand pieces, like all over the place, that corrugated thing. I can see like a rubber slipper in front of me. One, one, just one, uh, a pair of rubber slippers. As branches like are all over the place, at least.
Hello, हे बघ, अमोल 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 बरोबर चेक पाठवले ते अपील करून अमोल.
आज north main road Koregaon park या ठिकाणच्या german bakery मध्ये सस्पेक्टेड असा बॉम्बलास्ट झालेला आहे. वेळ साधारणपणे सात वाजण्याची असावी. यामध्ये आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार सात ते आठ डेथ्स झालेल्या आहेत आणि तेहतीस लोक जखमी आहेत. या जखमींना तसंच हे जे उडवले गेलेले लोक यांना मेंबर्सनी पब्लिकनी उचलून वेगळ्या हॉस्पिटलला नेलेलं आहे. यात Budrani hospital, Sassoon hospital, Jehangir hospital या ठिकाणी नेलेलं आहे. त्यांच्या नॅशनॅलिटीबाबत अजून आम्ही निश्चित काही सांगता येत नाही, व्हेरिफिकेशन चालू आहे.
सर, ह्याचं मालिकांना भेटलंय का? म्हणजे मालिकांना घेतलंय का ताब्यात?
मालिकला ताब्यात अजूनपर्यंत घेतलेलं नाही, परंतु त्याचा कॅशियर वगैरे ते आता आणलेलं आहे. चौकशी त्यांच्याकडे चालू आहे. त्यांना बंड गार्डन पोलीस स्टेशनला नेण्यात येत आहे.
So sorry, uh, were any of the employees uh, detained?
Yes, cashier cashier the one of the employees is being taken to Bund Garden police station for further details, for verification. Right, I am confirm means.